बीडच्या मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानंतर महाराष्ट्रात संतापाची लाट पसरली. यामधील मुख्य आरोपी walmik karad सह अन्य काही आरोपींना अलीकडेच अटक करण्यात आली होती. या आरोपींवरती मोक्का अंतर्गत सुद्धा कारवाई सुरू करण्यात आली. दुसरीकडे या एकूण प्रकरणामध्ये dhananjay munde यांचं नाव सुद्धा वारंवार चर्चेत आलं होतं. कदाचित याच प्रकरणामुळे आता महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीनंतर नवनिर्वाचित सरकारमधील पालकमंत्रीपदाच्या शर्यतीतून dhananjay munde यांना बाजूला सुद्धा सारण्यात आलं. दरम्यान हे सगळं प्रकरण चर्चेत असताना आता dhananjay munde आणि walmik karadचे आर्थिक हितसंबंध आहेत का असाही आरोप होत होता. यावर आता dhananjay munde यांनी दिलेली प्रतिक्रिया समोर येते. यापूर्वी सुद्धा बोलत असताना मुंडे यांनी walmik karad बाबत बोलताना माझ्याशी जरी संबंध असला तरी गुन्हेगाराला फाशीची शिक्षा द्या असं म्हटलं होतं. तर आता dhananjay munde आणि walmik karad यांच्या आर्थिक हितसंबंधांबाबत मुंडे यांनी प्रत्येक गोष्ट खोटी आहे, प्रत्येक आरोप खोटा आहे, सगळं खोटं आहे असं म्हणत आपली बाजू स्पष्ट केली आहे. मुंडे असंही म्हणाले की माझ्यावर जे काही आरोप होत आहेत त्यापैकी एक तरी आरोप विरोधकांनी खरा करून दाखवावा. विनाकारण मला त्यावर बोलायचं नाही, सध्या मी त्यावर काहीच बोलणार नाही. जेव्हा मला त्यावर बोलायचं असेल तेव्हा मी बोलायला कमी पडणार नाही हे तुम्ही सगळेजण जाणता. परंतु सध्याची परिस्थिती पाहता बीडमध्ये सामाजिक सलोखा निर्माण होणं हे माझ्यासारख्या बीड जिल्ह्यातील नागरिकाला आणि या मातीतील माणसाला आवश्यक वाटणार आहे. माझी विरोधकांना एवढीच विनंती आहे की ठीक आहे, मला त्यांना बदनाम करायचं असेल तर जरूर करावं, आणखी कुणाला बदनाम करायचं असेल तर त्याला देखील बदनाम करा, परंतु कृपा करून माझ्या बीड जिल्ह्याला, या मातीला बदनाम करू नका. 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या वैद्यनाथ नगरीला कुणीही बदनाम करण्याचा प्रयत्न करू नये एवढीच माझी विनंती आहे. दरम्यान शनिवारी 18 जानेवारीला पालकमंत्री पदाची यादी जाहीर करण्यात आली. या यादीतून राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार पक्षाचे नेते तथा मंत्री dhananjay munde यांना वगळण्यात आलं. बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद स्वतः उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे सोपवण्यात आलं. dhananjay munde यांना बीड जिल्ह्याचंच नव्हे तर इतर कोणत्याही जिल्ह्याचं पालकमंत्रीपद देण्यात आलेलं नाही. त्यामुळे हा त्यांच्यासाठी धक्का असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली होती. यावर सुद्धा मुंडे यांनी नुकतीच प्रतिक्रिया देत असं म्हटलं होतं की त्यांनी स्वतः बीडमधील परिस्थिती पाहता अजित पवार किंवा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यापैकी कुणीतरी पालकमंत्री व्हावं अशी विनंती केली होती. बीडच्या पालकमंत्री पदाची जबाबदारी अजित पवारांना द्यावी असंही त्यांनी म्हटलं होतं, असं स्वतः मुंडे यांनी सोशल मीडियावरील पोस्टमध्ये सांगितलंय.